badlapur नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं पुन्हा एकदा धडक कारवाई करत कात्रप परिसरातील पाच अनधिकृत गाळे जमीनदोस्त केलेत. मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या उपस्थितीत दुपारी या गाळ्यांवर कारवाई करण्यात आली. badlapur नगरपालिकेनं शहरातील अनधिकृत बांधकामांविरोधात धडक मोहीम हाती घेतली आहे. गेल्या महिन्यात फुटपाथवरील टपऱ्या तसंच हातगाड्या उद्ध्वस्त केल्यानंतर आता नगरपालिकेनं शासकीय जमिनींवरील अतिक्रमणं हटवण्यास सुरुवात केली आहे. या मोहिमेअंतर्गत बदलापूरच्या कात्रप परिसरातील जुन्या पेट्रोल पंपाजवळ नगरपालिकेच्या जागेवर बांधण्यात आलेले पाच गाळे जेसीबीच्या सहाय्यानं तोडण्यात आले. लवकरच हा भूखंड मोकळा करून या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येईल, अशी माहिती मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. तसंच badlapur नगरपालिका क्षेत्रात ज्या ज्या ठिकाणी शासकीय जमिनींवर अतिक्रमण झाली आहेत ती अतिक्रमणं तोडण्यात येतील, असंही गायकवाड यांनी सांगितलंय.
ॲक्च्युली आपण एक दोन महिन्यापूर्वी एक शहरामध्ये मोठा ड्राईव्ह घेतलेला होता, अतिक्रमणविरोधी कारवाई केल्या होत्या. त्याच्यानंतर आमची पुढची स्टेप होती की ज्या रिझर्वेशनचे प्लॉट आहेत नगरपालिकेचे, ते रिझर्वेशनचे प्लॉट वरती जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढायचे आणि ते प्लॉट आपण ताब्यात घ्यायचे आणि त्याच्यानंतर ते डेव्हलप करायचे. त्या अनुषंगाने आजची पहिलीच कारवाई ह्या आमच्या रिझर्वेशन गार्डन रिझर्वेशनचा प्लॉट आहे. साधारणतः बारा गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि त्यामध्ये एक पाच अनधिकृत गाड्या आहेत, त्या आज आम्ही गाड्या निष्कासित करत आहोत. आणि याला लागून जे एक नाला आहे त्या नाल्यावरती स्लॅब टाकून या प्लॉटवरती भविष्यात छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम नियोजित आहे. त्या अनुषंगाने आजची कारवाई केलेली आहे. आमच्या नगरपालिकेचे काय काय रिझर्वेशन्स आहेत, आमच्या ताब्यात किती रिझर्वेशन आलेले आहेत आणि ते एन्क्रोचमेंट त्या रिझर्वेशनचे किती आहेत ते आम्ही आता आयडेंटिफाय करतो. पुढच्या दोन महिन्यामध्ये नगरपालिकेचे जास्तीत जास्त रिझर्वेशन अतिक्रमण मुक्त करून ते आम्ही ताब्यात घेणार आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.